हा, बघा गुंजन, या ठिकाणी जे मणी दिलेले आहे हे तुला मोजून दाखवायचे आहे. बरोबर मोजशील मग?
हो.
चुकायची नाही ना?
No.
मग नीट मोज बरं. चल दाखव मला मोजून.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen.
Nineteen. बरोबर मोजलेच तू. मला नाईन्टीन बोट काढून दाखव बरं.
हाताचे दहा आणि पायाचे नऊ.
नऊ, बरोबर. म्हणजे किती झाले?
Nineteen.
Nineteen. Ten plus nine
Ten plus nine nineteen.
nineteen. Okay, छान. काव्या बेटा, मला तू हे मणी मोजून दाखव बरं.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen.
Eighteen. किती आहे?
Eighteen.
Eighteen. मग मला एटीन बोट काढून दाखव बरं.
हाताचे दहा आणि पायाचे एट.
हाताचे टेन आणि पायाचे eight. Ten plus eight eighteen.
Eighteen.
वा, छान. दोघींनी पण छान उत्तरं दिली आहे. शाबास. बसा.